लहानू बाबाचा चाले कायदा, जगाच्या कल्याणा भरी वायदा. लहानू बाबाचा चाले कायदा, लहानू बाबाचा चाले कायदा, जगाच्या कल्याणा भरी वायदा.
सर्व लहानू भक्तांना सप्रेम जय गुरु. आज आपल्यासोबत श्री संत लहानुजी महाराज संस्थानचे ज्येष्ठ पुजारी सेवक स्वर्गीय बाबारावजी टाक यांच्या कन्या आहे. त्यांना त्यांच्या जीवन प्रवासामध्ये जे काही समर्थ लहानुजी बाबांचे अनुभव आले ते सर्व अनुभव आपल्या लहानुजी स्वानुभवला ते सांगणार आहे. ताई जय गुरु, जय लहानुजी बाबा.
जय गुरु, जय लहानुबा.
सर्वात आधी तुमचं संपूर्ण नाव सांगा.
माझं नाव म्हणजे सासरचं सांगायचं आहे का आता?
हो, कुठले सांगा.
हां, सौ विजया अरुणराव बोबडे, रा बोबडे.
काय आडनाव? बोबडे.
हां, रा मूळ गाव आता रोहणा.
मूळ गाव आता रोहणा.
हां
तर तुमच्या वडिलांनी तुम्हाला बाबांचे अनुभव सांगितलेले किंवा तुम्ही प्रत्यक्ष अनुभव घेतलेले जे काही अनुभव आहेत ते आपल्या चॅनलला सांगा तुम्ही.
हां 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 तर त्यांनी शेत पेरलं होतं एकदा, ज्वारी टाकली होती शेतामध्ये.
हो हो
खूप पाऊस आला होता, तर मग शेत काही हे बियाणं काही निघालं नाही आहे.
हो हो
तर मग महाराजाकडे गेले होते माझे बाबा.
हो
तर म्हणे ते आम्ही शेत मोडता बा, आता डबल पेरणी करायची.
हो.
महाराजनं म्हटलं म्हणजे क करायची नाही, पेरणी करायची नाही.
करायची नाही बा.
हो, जे आधी मोडलं होतं शेत त्यांनी त्यांना विचारायच्या आधीच तर ते तसंच राहिलं.
बरं बरं. हो हो.
आणि जे मोडलं नव्हतं त्याच्यात भरपूर पीक झालं.
असं का?
हो, भरपूर पीक झालं, ज्वारी खूप झाली. जे मोडलं होतं त्यांच्या मनाने त्याच्यामध्ये काहीच पीक नव्हतं झालं.
हो. असं.
हे आमचे बाबा आम्हाला सांगत होते.
बाबाजी जे मोडू नको म्हणे तर तिथं काही नाही झालं.
हो हो, तिथं झालं शे पीक झालं.
तिथं हा मोडू नको म्हणे तिथं झालं, आणि जे मोडलं समजा तिथं काहीच नाही झालं, नुकसान झालं.
हो हो, तिथे नाही झालं, नाही नाही, नुकसान झालं असे ते सांगत होते आम्हाला.
असं का? बरं बरं.
आता मी माझ्या आजीसोबत दर्शनाला येत होती लहानपणी.
हो हो.
रोज यायची म्हणते मंदिरात.
हम्म हम्म.
छोट्या मुलांना काही समजत नाही ना, डोक्यावर फूल ठेवायची, नमस्कार करायचा.
हो, समजत नाही. असंच.
महाराज पेढा देत होते म्हणते असं.
हो हो, लहानपणी तुम्हाला.
हो, तर मी खाऊन घ्यायची, मला काही आठवत नाही ते.
हो, ते आठवत नाही, पण ते मोठे लोक सांगतात ना.
नाही नाही, हो हो, रोज जायची रोज यायची. मग एक दिवस म्हणते बाबांनी मला ढकलून दिलं कुबडीने.
ढकलून दिलं. हो का?
हो, तर मग त्यापासून मी मागे मागेच राहायची, मग जायची नाही म्हणते अशी.
जायची नाही, मारते बाबा.
हा, <laughs> या धाका.
म्हणजे तो एक प्रकारचा प्रसादच होता समजा.
हो, प्रसादच होता, ढकलून दिलं मला.
हो
मग मग मी दुरून दुरूनच बघत होते, मग तेवढं काही लक्ष नाही राहिलं माझं.
हो. लक्ष नाही.
ज्यावेळेस ते सर्व लोक गेले गावातले, बाबा शिव झाले होते, सर्व गेले होते.
हो
मी एका शेजारी खेळत होती, छोटीच होती मी.
हो हो
तर जा म्हणजे जा कुत्रे म्हणजे असे आवाज करत होते, बाबाजी म्हणे असं झालं तसं झालं. मग मला काही नेलं नाही, मी एकटीच रडत आली.
हो.
कोणीच नव्हतं मला घेतलं, कोणतरी उचलून घेतलं. मग मी गेली तिथे, तर माझ्या आजीनाच उचललं.
हो. हो.
मग
हो.
आजी होती तर मग कोणीतरी मला शिदोरी दिली इथे.
असं काय?
हो, ते इथं पाणी नळं होतं त्या ठिकाणी, त्याच्यात म्हणजे मला अजूनही आठवते, सरगोंडे होते आणि त्याच्यात भजे होते, पोळ्या होते, ते मी जेवण केलं.
हो. हो. असं काय?
हो, कोणी दिली काय दिली ते मला माहीत नाही.
ते निर्वाणाच्या प्रसंगाची वाटते गोष्ट.
हो हो हो, त्याच्या हो तेव्हाचीच.
एकाहत्तर सालात.
हो हो हो, एकाहत्तर साली.
तुम्हाला काही आठवत नाही ते कोण दिली का दिली?
आठवत नाही ते, पण ते शिदोरी दिली इतकं माझं लक्ष आहे.
हो. तो एक प्रकारचा प्रसादच तुम्हाला भेटला ते.
प्रसादच. हो हो, मी तिथं जेवण केलं.
बरोबर.
हम्म, असं झालं.
तुमच्या दाजीच्या हातातून फार मोठी सेवा घडली. अनेक लहान भक्तांना व्यासंग सुद्धा लागला.
हो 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 हो
बाबाजीचं जे कथानक आहे, आता सुरुवातीला आपलं चॅनल जे सुरुवात होती त्यावेळेस त्यांनीच आपल्याला म्हणजे एकदाचा प्रसंग सांगितलाय, तुम्ही त्या चॅनलवरती आहेच की कडू पाटलाच्या वाड्यामध्ये बा कंस वाळू घातले होते, उन्हाळ्याचा दिवस होता, तर त्या सोकार्याले म्हणे बाबा का बा हे काढा हे काढा, कारण काही सांगे नाही काहून काढा बा, एवढी ऊन लख्ख पडून आहे आणि कंस कायले काढायला लावते बा.
हो. हम्म. हो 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 हो. हम्म. नाही नाही. आ हो. हम्म हम्म.
तर अक्षरशः काढले नाही तर बाबाच कुबडीनं ते काढायला लागले म्हणते एक एक कणस, अर्धे काढणं होत नाही तर धो धो भर उन्हाळ्यात पाणी आला म्हणते.
हो हो हो. पाऊस आला, पाऊस आला. हम्म
तर असे प्रसंग तुमच्या दाजीनं भरपूर प्रसंग सांगितले आपल्या चॅनलला.
हम्म हम्म. हो हो, ते पण ते फोटो काढायच्या वेळेसची गोष्ट.
हो
फोटो काढ, ढगाळ वातावरण होतो तुकडोजी.
हो हो, तुकडोजी महाराजाचा तो सुद्धा प्रसंग त्यांना माहिती आहे, साक्षात्कारच होता.
हो, ते त्या आम्हाला सांगितलं माझ्या वडिलांनी.
काल बोथेदादांनी सुद्धा याच्यात उल्लेख केलेलाच आहे.
हम्म. हो हो, ते एकदम अशी थाप मारली जमिनीवर तर सूर्यप्रकाश झाला, फोटो चांगला फ्रेश.
हो, सूर्यप्रकाश आला, त्यावेळेसच्या कॅमेऱ्याला पाहिजे होता ना प्रकाश.
हो हो, ते.
तर आज तुम्ही जे काही अनुभव सांगितले थोडक्यात का होईना, तुमच्या बालपणीचे प्रसंग तुम्हाला जे सांगितले, बाबांचा कसा आशीर्वाद भेटला, तर याकरता मी तुमचा आभारी आहो.
हं. हो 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 हो.
जय गुरु, जय लहानुजी बाबा.
जय गुरु, जय लहानुजी महाराज की जय.
समर्थ लहानुजी महाराज की जय.